गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज अकूज किचनमध्ये मी व्हेज पुलाव करणार आहे. बघत राहा व्हेज पुलाव. मी तयारी करी केलेली आहे. हे बघा, समोर आपल्या भाज्या दिसत आहेत. टोमॅटो, सिमला मिरची, बटाटा, कांदा, गाजर, कोबी या भाज्या घेतलेल्या आहेत मी. त्याचसोबत लसूण अद्रक मिरची पेस्ट, लसूण अद्रकाची पेस्ट आहे आणि वरती मिरच्या आहेत लाल, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे. इकडे मसाल्यामध्ये बघा, खडा मसाला आहे, हळद आहे, तिखट आहे, हा काळा मसाला आहे आणि हा पुलावचा मसाला आणि चवीपुरतं मीठ. बघत राहा व्हेज पुलाव, Aku's Kitchen. एक अर्ध्या तासापूर्वी मी हा तांदूळ पाण्यात भिजत घातला होता, तो आता छान भिजलेला आहे आणि आता आपण व्हेज पुलावला सुरुवात करणार आहोत. मी बघू शकता आपण कढईमध्ये मी तेल पण घेतलेलं आहे आणि आता मी त्याची मोहरी टाकतो. बघत राहा Aku's Kitchen व्हेज पुलाव. बघू शकता आपण आता कढईमध्ये तेल चांगलं तापलेलं आहे आणि मी त्यात आता मोहरी टाकतो. बघा, कडकडीत तापलेलं आहे तेल. थोडं जिरं, कढीपत्ता, लसूण अद्रक पेस्ट, मंद आचेवर चांगलं त्याला परतून घ्यायचं आहे. नंतर आपण त्यात ॲड करू थोडासा खडा मसाला. बघत राहा व्हेज पुलाव, Aku's Kitchen. सर्व मसाले त्यात ॲड करून घ्यायचेत. मी आता हा पुलावचा मसाला टाकलेला आहे. त्याच्यानंतर तिखट, गरम मसाला आणि हळद. हळद एक आपल्याला ऑप्शन आहे, टाकायचं असलं तर, नाहीतर नाही टाकली तरी चालते. पाहत राहा Aku's Kitchen व्हेज पुलाव. आपला मसाला चांगला फ्राय झालेला आहे. याच्यात मी आता सर्व भाज्या ॲड करतो. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा स्वस्थ रहा. व्हेज पुलाव रविवार स्पेशल रेसिपी. सर्वांचे स्वागत अकूज किचनमध्ये. सर्व भाज्या आता या कढईमध्ये ॲड केलेल्या आहेत आणि थोडंसं लालसर होईपर्यंत मी त्यांना परतून घेणार आहे. आणि मग मी याच्यामध्ये तो आपण जो तांदूळ भिजवला होता तो त्याच्यात मी ॲड करणार आहे. बघत राहा Aku's Kitchen व्हेज पुलाव रविवार स्पेशल रेसिपी. मस्त खा स्वस्थ रहा. पाहत राहा Aku's Kitchen. सर्वांचे स्वागत. बघत आहात आपण व्हेज पुलाव रविवार स्पेशल रेसिपी. भाज्या आता चांगली फ्राय झालेली आहे आणि आता मी याच्यामध्ये तांदूळ टाकतो. दोन प्रकारे करता येते हे. प्रेशर कुकरमध्ये सुद्धा आपण करू शकता, पण मी हे मुद्दाम कढईमध्ये करतो. त्यासाठी मी तांदूळ जास्त वेळ भिजवलेला आहे, म्हणजे त्यात तो पटकन इथं कढईमध्ये तो शिजतो. बघत राहा Aku's Kitchen. बघताय तुम्ही, मी तांदूळ याच्यात ॲड केलेला आहे आणि ह्याला मी चांगला आता मिक्स करून घेतो भाजीशी एकजीव. आणि मग मी त्यात थोडंसं पाणी, आता मी दीड वाटी तांदूळ घेतला आहे, मग त्यासाठी तीन वाटी मी पाणी टाकणार आहे. बघत राहा Aku's Kitchen व्हेज पुलाव. पाहताय आपण आता मी पाणी ॲड केलेलं आहे त्याच्यात आणि आता शिजण्यासाठी याला मी मंद आचेवर ठेवणार आहे. त्याआधी मी थोडंसं चवीपुरतं मीठ मी टाकून घेतो. पाहत राहा Aku's Kitchen व्हेज पुलाव रविवार स्पेशल रेसिपी. मीठ जास्त टाकायचं नाही, नंतर लागलं तर वरतून आपण घेतोच. पाहत राहा व्हेज पुलाव.
मस्त खा, स्वस्थ रहा. बघू शकताय आपण आपला पुलाव चांगला तयार होतोय. त्याला झाकून ठेवायचं म्हणजे वाफ याची निघणार नाही. पाहत रहा Aku's Kitchen व्हेज पुलाव, रविवार स्पेशल रेसिपी. आमचे मनपूर्वक स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण केलेला आहे तो व्हेज पुलाव. बघू शकता आपण आता पुलाव चांगला सेट होतोय. आता याला झाकून ठेवून द्यायचं आहे दहा मिनटं आणि दहा मिनटानंतर आपण त्याला सर्व करणार आहोत. तुम्ही जरूर एकदा ही रेसिपी घरी ट्राय करा, नाही तर सरळ माझ्या घरी या, मी आपलं स्वागत करतोय. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी व्हेज पुलाव. तुम्ही नक्की करून बघा, नाहीतर माझ्या घरी मी तुम्हाला आमंत्रित करत आहे. नक्की या, नक्की या, नक्की या. Thank you very much. पाहत रहा Aku's Kitchen.